नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज मी EKS paper मधला म्हणी आणि त्याचा अर्थ सांगत आहे.
एकाच माळ्याचे मणी.
सगळीकडे सारखेच असणे.
दुरून डोंगर साजरे.
दोष दिसत नाही.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
वस्तुस्थितीपेक्षा एक औदुंबरच मोठे.
कुंपणानेच शेत खाल्ले.
पहारेकऱ्याने चोरी केली.
बडा घर पोकळ वासा.
नावाप्रमाणे अंगात गुण नसणे.
दाम करी काम.
पैशाने बऱ्याच गोष्टी साध्य होत्यात.
नवी विटी नवे राज्य.
सगळीच परिस्थिती नवी असणे.
काळ्या दगडावरची रेष.
कधीही न बदलणारी गोष्ट.
करावे तसे भरावे.
आपण तशी कृती करतो तसे आपल्याला फळ मिळते.
उतावळा नवरा न गुडघ्याला भाशिंग.
अतिशय उतावळेपणा करणे.
घरोघरी मातीच्या चुली.
सगळीकडे सगळीकडे सर्वसाधारण एकच परिस्थिती.
इकडे आड तिकडे विहीर.
अडचणीत सापडणे. दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे.
जसे करावे तसे भरावे.
जशी कृती तसे फळ मिळते.
झाकली मूठ 1.25 लाखाची.
आपल्या अंगी येऊन असलेले दुर्गुण उघड करू नये.
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
उपकार त्याच्या उपकारकर्त्याच्या बाजूने बोलावे.
एक ना धड भाराभर चिंध्या.
एकाच वेळी अनेक गोष्टी केल्यास एकही गोष्ट चांगली होत नाही.
पळसाला पाने तीन.
सगळीकडे तिकडे सारखीच परिस्थिती असणे.
अति तिथे माती.
कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर त्याचा शेवट वाईट होतो.
गर्वाचे घर खाली.
गर्वामुळे शेवटी परिस्थिती होते. गर्वामुळे शेवटी फजिती होते.
कामापुरता मामा ताकापुरती आजी.
गरजेपुरता गोड बोलणारा.
प्रयत्नांती परमेश्वर.
प्रयत्नांनी असाध्य गोष्ट साध्य करता येते.
कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच.
मूळच्या स्वभावात बदल होत नाही.
दुष्काळात 13वा महिना.
अडचणीत आणखी एका नव्या गोष्टीची भर पडणे.
कर नाही त्याला डर कशाला.
ज्याने अपराधच केला नाही त्याची भीती नसते.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळा.
गरजे अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे.
आडला हरी गाढवाचे पाय धरी.
त्यावेळी मोठ्या माणसाला सुद्धा शूद्राची मदत घ्यावी लागते.
काखेत कळसा गावाला वळसा.
जवळचीच वस्तू लक्षात न राहण्याची.
लक्षात न राहिल्याने इतरांना शोधणे.
आयत्या बिळावर नागोबा.
दुसऱ्याच्या श्रमाचा आयता फायदा घेणे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.